माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील आघाडीची कंपनी इन्फोसिस आता महिलांना मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देते आहे. शिवाजी विद्यापीठात नुकताच इन्फोसिसतर्फे केवळ विद्यार्थिनींसाठी कॅम्पस ड्राईव्ह घेण्यात आला आणि या ड्राईव्हमध्ये तब्बल 154 विद्यार्थिनींची अंतिम निवड करण्यात आली आहे. हा या वर्षातील विद्यापीठातील दुसरा मोठा कॅम्पस ड्राईव्ह ठरला आहे. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील जागतिक ख्यातीची इन्फोसिस कंपनी महिलांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करतीये. शिवाजी विद्यापीठात इन्फोसिसच्या वतीनं केवळ विद्यार्थिनींसाठी विशेष कॅम्पस ड्राईव्ह आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पस ड्राईव्हमधून विद्यापीठ आणि संलग्नित महाविद्यालयातील एकूण 154 विद्यार्थिनींची कंपनीमध्ये अंतिम निवड करण्यात आली आहे. हा या कॅलेंडर वर्षातील विद्यापीठात झालेला दुसरा सर्वात मोठा कॅम्पस ड्राईव्ह ठरला आहे. फेब्रुवारी महिन्यात झालेल्या पहिल्या कॅम्पस ड्राईव्हनंतर विद्यार्थिनींकडून मिळालेल्या उत्तम प्रतिसादानंतर इन्फोसिसतर्फे ऑक्टोबरच्या अखेरीला पुन्हा कॅम्पस ड्राईव्ह घेण्यात आला. या ड्राईव्हसाठी 2172 विद्यार्थिनींनी नोंदणी केली होती. त्यापैकी 1634 विद्यार्थिनी ऑनलाईन चाचणीसाठी पात्र ठरल्या आणि 1436 विद्यार्थिनींनी चाचणी दिली. मुलाखतीनंतर अखेर 154 विद्यार्थिनींची अंतिम निवड झाली. फेब्रुवारीमधील पहिल्या कॅम्पस ड्राईव्हमध्ये 72 विद्यार्थिनींची निवड झाली होती. राजमाता जिजाऊसाहेब सभागृहात झालेल्या या कॅम्पस ड्राईव्हचे उद्घाटन कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. इन्फोसिसच्या सिनियर असोसिएट लीड मेधा बहुखंडी यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधत इन्फोसिसमधील संधी आणि महिलांच्या वाढत्या सहभागाविषयी माहिती दिली. इन्फोसिस ही लिंग समभावावर विश्वास ठेवणारी कंपनी असून कंपनीमधील स्त्री पुरुष गुणोत्तर 50:50 करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं.